धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
काय म्हटलं?
धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार आहे?
धाराशिवकर जे आहेत ना त्यांना त्याचं वास्तव माहिती आहे.
हां.
तुम्ही लोकांना विचारलं आणि त्यांनी जर मनातलं खरं सांगितलं तुम्हाला तर त्यातनं वास्तव पुढे येईल.
काल एक रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्याकडून थेट तुमच्यावर आरोप होतोय की तुम्ही सगळं रस्त्याचे काम तुम्ही थांबवलं, असं थेट तुमचं नाव घेऊन आरोप करत आहेत.
आता कोण आरोप करतायत त्याच्यावरही महत्त्व आहे ना. कोणी काही आरोप करेल ना, त्या आरोपाला अर्थ आहे का? काही काही पुरावा आहे का? कोणी काही बोलेल ना.
हलवण्यासंदर्भात अनेक वेळा बैठका झाल्या प्रशासकीय स्तरावरती. पालकमंत्र्यांनी तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांना एक महिन्यामध्ये त्याच्यावर निर्णय घ्यायला सांगितलं होता, मात्र अद्यापपर्यंत तो कचरा डेपो तिथंच आहे. त्या भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
कचरा डेपोच्या बाबतीमध्ये साधारण 3 मुद्दे तुम्हाला सांगण्यासारखे आहेत. आधीच्या काळामध्ये किती पैसे खर्च करून काय केलं किंवा काय नाही केलं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे त्याबद्दल अधिक न बोलता मी हे सांगेन की काही प्रमाणामध्ये कचऱ्याचं जे काही डिस्पोजल आहे ते झालं आहे. उरलेल्यासाठी 4-5 कोटी रुपये शासनाने मंजूर केलेत, ते काम देखील लवकरच होईल. आणि आपलं नियोजन असं चाललं आहे की रोजच्या रोज आलेला कचरा जो आहे त्याचं डिस्पोजल व्हावं आणि त्या बाबतीत कदाचित तुळजापूर आणि धाराशिव दोन्ही नगरपरिषदा ज्या आहेत त्याचं एक सेंटर पॉईंट काढून कदाचित वडगावच्या MIDCमध्ये आपण हे कचऱ्याचं जे काही प्रक्रिया उद्योग आहे तो करायचं साधारण नियोजन केलं आहे. वडगावच्या MIDCमध्ये जागा मागण्याचं देखील ठरलं आहे, कदाचित मागितली असेल. आणि एकदा ते जर क्लिअर झालं तर मग दोन्ही शहराचा जो कचरा आहे तो एका ठिकाणी तिथे आणला जाईल आणि कुठल्याही नागरिकाला काही त्रास न होऊ देता योग्य पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्याचं डिस्पोजल होईल. ठीक आहे.
धाराशिव नगर.
आता तिथं जाण्यासाठी जागाच नाही आहे. पूर्ण वाहनं जी आहेत ती रस्त्यावरती आहेत. त्याच्यामुळे आता तिची न्यायालयासमोर अपघाताचे प्रमाण वाढले. नेमकं कशासाठी पॅक केलं हेच कळालं नाही. तिथं दररोज नागरिक येतात, समस्या घेऊन जातात.
नाही, आपला ठरल्याप्रमाणे मॅडमना एक SMS करा आपण आणि त्यांच्याकडनं मग तुम्हाला लवकरच उत्तर मिळेल. पुढच्या बैठकीत समजा उत्तर नाही मिळालं तर मग पुढचं बघू आपण.
आणि पार्किंगची व्यवस्था केली तर चिखल आहे सगळा, सगळं पाणी साचलेलं आहे, पार्किंग केली सगळं चिखलच आहे.
आता ही बैठक झाल्यानंतर ना मॅडमबरोबर एक व्हिजिट करून त्यांना दाखवा तुम्ही, त्याच्यातनं मार्ग नक्की काढतील.
जागा अधिकृत करण्याबाबत तलाठ्यांना व तहसीलदारांना आदेश दिलेले, त्याबाबत नागरिकांना थोड्या समस्या होतात. नेमका काय प्रकार व गायरान जागा कशी अधिकृत होणार आहे?
ह्याच्यातला पहिला मुद्दा काय आहे की ज्यांना प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आता घरकुलं मंजूर झालेत आणि जे अतिक्रमित जागेत आहेत गायरानावरती त्यांना अधिकृत जागा देण्याच्या बाबतीतली ही योजना आहे पहिल्या टप्प्यामध्ये. तर त्याच्यामध्ये गावठाणाला लागून साधारण 200 मीटरपर्यंतचं जे क्षेत्र आहे गायरानचं तिथे लेआउट करून हे सगळं अधिकृत करण्याची प्रक्रिया आपण करतोय. त्याचं SOP 1-2 दिवसामध्ये निघेल आणि 15 ऑगस्टला ज्या ग्रामसभा होतात त्याच्यामध्ये त्याला प्राथमिक मंजुरी घेणं अपेक्षित आहे. त्यामुळे जे असे अनधिकृत घरं आहेत किंवा अनधिकृत जो काही ताबा आहे तो अधिकृत करण्याची प्रक्रिया महायुती सरकार आता करून घेते आणि हे मिशन मोडमध्ये होणार आहे. म्हणजे जे संबंधित तलाठी असतील किंवा ग्रामसेवक असतील त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन हे करून घेणं अपेक्षित आहे.